नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला, तर आज मी बनवणार आहे कोथिंबीरच्या भजी. कोथिंबीरची भजी कशी करायची सोप्या पद्धतीत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी ते दोन कांदे आणि एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे, साफ केली आहे, तिला चांगली पाण्याने धुवून त्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे. मग हिला आपण आता कापून घेऊया. त्यानंतर आपण ते बेसन घेतलेलं आहे. तर सध्या मी हे जे कांदे आहेत ते मी कापून घेते. आपल्याला अशा प्रकारे कांदे कापायचे आहेत. हे बघा, आपल्याला अशा मस्त बारीक बारीक उभे कां कांदे चिरायचे आहेत. असे पातळ काप करून घ्यायचे आहेत आपल्याला कांद्याचे. हे बघा, चला तर मग आपण हे दोन्ही कांदे आपण बारीक करून घेऊया. हे बघा, आपण कांदे असे पातळ कापून घेतलेले आहेत आणि त्यांना आपण असे मोकळे करून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे जी कोथिंबीर आहे ती छान अशी आपण कापून घेऊया. अशी मस्त बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. तर चला, तर हिलाही आपण अशी मस्त बारीक चिरून घेऊया कोथिंबीर. तर छान आपण अशी कोथिंबीर मस्त बारीक करून घेऊया. आणि आता सध्या तर मार्केटमध्ये कोथिंबीरच्या जुड्या खूप आलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही एखादी कोथिंबीर घेऊन या आणि अशा माझ्या पद्धतीसार पद्धतीमध्ये तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतात कोथिंबीरच्या वड्या. चला, हे बघा, आपण कोथिंबीर पण चांगली अशी बारीक करून घेतलेली आहे आणि असे मस्तपैकी वर खाली करूया कांदे आणि कोथिंबीरला असं मिक्स करून घेऊया पहिला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे काही घालायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते कसं घाला. हे बघा, ही आहे, हे जी मी घेतलेलं आहे ते मक्याची पावडर आहे, ती मी एक चम्मच घेतलेली आहे. असा चम्मच असेल तो एक चम्मच घ्या. हे मी एक चम्मच ही मक्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे सेम एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तेही मी यामध्ये घालत आहे. त्यानंतर मी इथे दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चांगल्या त्यांना मस्तपैकी कापून त्यांना बारीक असं ठे ठेचून घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे अर्धा चम्मच. त्यानंतर इथे दोन चम्मच तीळ घेतलेले आहे आणि हे आपण आणि हे थोडंसं हिंग घेतलेलं आहे. तर आपण हे सगळं यामध्ये घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. तर मी त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि इथे आपला चवीनुसार आपण मीठ घालत आहोत. इथे मी दीड दीड चम्मच मी मीठ घातलेलं आहे. माझा चम्मच छोटा आहे, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही मीठ घाला. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे बेसन आहे ते घालायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी पहिला बेसन घालूया आणि छान असं हलवून घेऊया. आणि आपल्याला थोडं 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 करून पाणी घालायचं आहे यामध्ये. ते असं थोडं थोडं करून तुम्ही पाणी घाला, एकदम जास्त पाणी घालू नका. ते बघा, एक ग्लास पाणी घेतलं आहे मी इथे आणि थोडं थोडं करून घालत आहे. आणि परत इथे मी थोडंसं परत इथे थोडं मी बेसन यात घालत आहे. मी कंप्लीट एक वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. माझी वाटी मोठी आहे तुमच्या. आणि मग चला तर ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला इथे जास्त पाणी घालायचं नाहीये. बघा मी थोडंच पाणी घातलेलं आहे, कारण की याला ऑलरेडी पाणी सुटतंय, त्यामुळे पाणी कमी घाला आणि थोडं थोडं घाला, नाही तर तुमचं सगळं हे पीठ जे पातळ होऊन जाईल. तर हे बघा छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आपण पाच मिनिटं असंच ठेवून देणार आहोत मिक्स केल्यानंतर. आणि त्यानंतर आपण याला फ्राय करायला घेणार आहोत. आपण जशी भजी बनवतो तसेच आपल्याला याच्या भज्या काढायच्या आहेत. तर चला, तर याला आता असं मिक्स करून झाल्यानंतर आपण पाच मिनिटं याला असं आपण आता हे मी पाच मिनिटं असंच ठेवून देणार आहे झाकून. तर चला, तर हे बघा आपण चांगलं असं याला पाच मिनिटं तसंच ठेवलं होतं आणि छान असं नरम झालेलं आहे आपलं. तर हे बघा इथे मी गरम करायला तेल ठेवलेलं आहे आणि ते तेल आपलं गरम झालं आहे. आणि चला तर मग आपण अशा मस्तपैकी याच्या भजी काढून घेऊया. अशा प्रकारे भजी बनवून बघा, खूप छान लागतात कोथिंबीरच्या भज्या. जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल, मुला मुलं जर तुमची कोथिंबीर खात नसतील तर अशा प्रकारे त्यांना भजी बनवून द्या की ते नक्कीच खातील.
तर हे बघा, भजी आपण तेलात सोडले आहेत, पण जेव्हा आपल्या एक एक साईडनी शेकून झाल्यानंतर आपल्याला पलटी करायची आहे. सध्या आपण एकच साईडला पहिलं शेकून घेऊया. त्यानंतर हे बघा, एक साईडनी जर त्यांचा ब्राऊन कलर झाला तर त्याला आपण पलटी करून घेऊया. असं छान असं पलटून घेऊया आपण. बघा, छान तळून घेऊया आपण. ह्या कोथिंबीरच्या भज्या तुम्ही करून बघा, खूप छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर चला आपण पूर्ण आपण आता यांना पलटी करून घेऊया सगळ्या भज्याला. तर हे बघा, आपले चांगले अशा मस्तपैकी फ्राय करून झालेले आहेत. बोलू हे बघा, चांगले मस्त फ्राय करून झालेले आहेत आपल्या. तर चला आपण यांना असं काढून घेऊया. छान चांगलं तेल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशी मस्तपैकी काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आता हे जे आहेत दुसरे तेही आपण फ्राय करून घेऊया. तर हे बघा, हे एवढे छान झालेले आहेत. जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्हीही अशा बनवा आणि करून बघा, खूप छान लागतात. या तुम्ही अशाच खाऊ शकता, नाही तर चपातीसोबत, डाळ भातासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.